बटाव ऑनलाईन ग्राहक सेवा केंद्र, अर्जंट पासपोर्ट फोटो काढून मिळेल. ठिकाण अमरधाम रोड, विक्रांती हॉटेलसमोर, येवला. बटाव photo studio. Shrikrishna जयंतीनिमित्त येवल्यात धडपड मंचतर्फे घेण्यात आलेल्या बाल श्रीकृष्ण सजावट स्पर्धेमध्ये मोठ्या संख्येने बालकांनी श्रीकृष्णाची वेशभूषा परिधान करून स्पर्धेत सहभाग घेतला होता. पाच ते सहा महिन्याच्या बालकांनी या स्पर्धेत सहभागी झाल्याने अक्षरशः या स्पर्धेत जसे गोकुळ गोकुळच अवतरले होते. नटखट खेळकर, बासरीवाला, दहीहंडी फोडणारा, माखनचोर अशा विविध प्रकारच्या वेशभूषा बालकांनी परिधान केले होते. प्रत्येक स्पर्धक बालकाला आकर्षक अशी भेटवस्तू धडपड मंचाच्या वतीने देण्यात आली व विजेत्या स्पर्धकांना आकर्षक पारितोषिक यावेळी मान्यवरांच्या हस्ते प्रदान करण्यात आले.
आमच्या या येवले शहरामध्ये धडपड मंचतर्फे आम्ही विविध स्पर्धा आयोजित करीत असतो. त्यापैकीच ही श्रावण महिन्यातल्या ही एक गोकुळाष्टमी जी असते त्या दिवशी आम्ही पालकांना आवाहन करतो की आपल्या घरी अडीच ते तीन वर्षाचा मुलगा किंवा मुलगी असेल तर त्याला श्रीकृष्ण म्हणून आपण नटून आणा. आणि पालकांनी इतके काही सुंदर मुला मुलींना नटून आणलं की इतके श्रीकृष्ण नटून आणलेले पाहिल्यानंतर सगळं भारावून गेलेले होते हो. या मुलांच्या उत्साहाप्रमाणे पालकांचा सुद्धा मोठा उत्साह होता. खूप खूप पालकांनी मेहनत घेऊन आपल्या मुलांना सजून आणलेलं होतं. अगदी टोपलीतल्या श्रीकृष्णापासून तो उभा राहणारा कृष्ण, बासरी वाजवणारा कृष्ण, लोणी खाणारा कृष्ण, अशा विविध याच्यातला कृष्ण पाहून खरोखरच मोठा आनंद वाटत होता. आणि असं वाटत होतं की ह्या हॉलमध्ये जणू काही गोकुळच उतरले की काय असा भास होत होता. मी या पालकांना आणि भाग घेतलेल्या सर्व मुलांना धन्यवाद देतो आणि गोकुळाष्टमीनिमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा. या कृष्णाष्टमी किंवा गोकुळाष्टमीनिमित्त आम्ही पालकांना आवाहन केलं होतं की आपण अडीच ते तीन वर्षातला आपल्या घरी जर मुलगा किंवा मुलगी असेल तर त्याला श्रीकृष्ण म्हणून आपण नटून आणा. त्याप्रमाणे पालकांनी मोठ्या उत्साहाने आपल्या पाल्यांना, मुलांना श्रीकृष्णाच्या अवतारामध्ये नटून नटून आणलं. आणि हे पाहिल्यानंतर पालकांनी याकरता खूप खूप मेहनत घेतली होती. संपूर्ण हॉल गच्च भरलेला होता आणि ह्या मुलांचा आणि पालकांचा उत्साह पाहून आमचाही उत्साह वाढला की गेल्या सोळा वर्षापासून आम्ही हे ही स्पर्धा घेतोय आणि हा पालकांचा उत्साह पाहिल्यानंतर असं वाटतं आता आम्ही पुन्हाही पुढेही अशा स्पर्धा घेत राहू.
आज धडपड मंचाच्या वतीने सालाबादप्रमाणे या बालकृष्ण सजावट स्पर्धा या ठिकाणी घेण्यात आलेल्या होत्या. या स्पर्धेमध्ये याचं वैशिष्ट्य म्हणजे अगदी अ, सहा महिन्याच्या मुलापासून तर पाच वर्षाच्या मुलांपर्यंत सर्वांनी सहभाग घेतलेला होता आणि त्यांच्या आईने इतकी चांगली सजावट केलेली होती की यामध्ये या स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक कुणाचा द्यावा, द्वितीय कुणाचा द्यावा, इतक्या चांगल्या प्रकारची सजावट त्यांनी अगदी मेहनत घेऊन केलेली होती आणि ते पासून ते बघून आम्हाला खूपच आनंद वाटला की आम्ही घेतलेल्या स्पर्धेचं सार्थक झालेलं आहे.
आज धडपड मंचाचा कार्यक्रम होता. या कार्यक्रमामध्ये खरं तर अ, झळके सरांमुळे आम्हाला सगळ्यांना ही संधी मिळाली. अ, छोट्या छोट्या मुलांना अ, श्रीकृष्ण बनवून इथे स्पर्धा घेतली होती आणि या स्पर्धेमध्ये एक नाही, दोन नाही, तीन नाही तर अ, अगदी बावीस नंबर काढण्यात आले आणि सगळे बाळगोपाळ अतिशय सुंदर दिसत होते. अ, माता पालकांसाठी ही पर्वणीच होती, त्यांची ॲक्टिव्हिटी बाहेर निघण्यासाठी आणि माता पालकांना त्यांच्या अ, कलेला वाव मिळण्यासाठी ही अतिशय सुंदर अ, अशी स्पर्धा इथे घेण्यात आली. यासाठी मी झळके सरांचं आणि धडपड मंचाचं अगदी मनापासून धन्यवाद मानते.
याही वर्षी धडपड मंचाच्या वतीने बाल श्रीकृष्ण सजावट स्पर्धा अत्यंत उत्साहामध्ये संपन्न करण्यात आली. या स्पर्धेमध्ये येवला शहरातील साधारणपणे सहा महिन्यांपासून ते चार ते पाच वर्षांपर्यंतचे जे काही बालक आहेत ते अत्यंत चांगल्या प्रकारे श्रीकृष्ण होऊन या ठिकाणी या स्पर्धेमध्ये सहभागी झालेत आणि मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी पालक वर्गाने प्रतिसाद दिला आणि म्हणूनच या ठिकाणी धडपड मंचचे जे काही संस्थापक अध्यक्ष आहे गुरुवर्य अ, झळके सरजी, हे हा जो उपक्रम आहे हा साधारणपणे सोळा वर्षांपासून राबवतो आहे.